हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी कवी, माझ्या Kavi Patil चॅनलवर तुमचं स्वागत करते मित्रांनो. आणि आज आहे बुधवार, मच्छीचा दिवस. तर आज काहीतरी वेगळं बनवलं आहे मी मित्रांनो. नेहमी आपण कांदा भजी, बटाटा भजी खात असतो, आज काहीतरी वेगळी भजी. तर ही बघा, ही तुम्ही बघू शकता, मी करंदीची भजी बनवलेली आहे, ओल्या करंदीची. खूप छान आणि टेस्टी लागते आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल. तर चला बघूया ही भजी मी कशी बनवलेली आहे ती मित्रांनो. हे बघा, मी चण्याचे पीठ घेतलेलं आहे, बेसन, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चिंचेचा कोळ प्लेटमध्ये चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी कांदा कापून घेतलेला आहे, 2 कांदे कापले आहेत. आता ह्या कांद्यामध्ये मी बेसन घालते, तांदळाचं पीठ आणि हे चिंचेचं पाणी मी आता मिक्स करते. आधी थोडंसंच घालते. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. लसूण टाकते, मीठ, हळद, मसाला, लाल मिर्च पावडर, हे चांगलं आता मिक्स करून घेते मित्रांनो. आता ओली करंदी घातली आहे मी, आधी ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, एकदम फ्रेश आहे. आता ही छान मिक्स करून घेऊया. साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे मित्रांनो, तुम्ही लगेच सहज करू शकता.
बस त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि आता तेलावर आपल्याला टाकायचे आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांनाही खूप आवडेल, कारण करंदी म्हटल्यावरती सगळ्यांनाच आवडते आणि करंदीची भजी म्हणजे वा वा, खूपच छान. तुम्ही कुठलाही आकार करताना खूप सुंदर आणि छान रेसिपी आहे मित्रांनो, नक्की घरात करून तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो, तुम्हाला आवडली का? अजून काही वेगळं तुम्हाला वाटत असेल का आम्हाला ही रेसिपी दाखवा तर नक्कीच दाखवेन मी. खूप सुंदर आणि छान अशी रेसिपी आहे मित्रांनो, नक्की घरी करून बघा तुम्ही. चला पलटी मारूया आता. एक साईड आपली झालेली आहे भजी. अशा पद्धतीने पण तुम्ही शेप देऊ शकता. हे बघा, ऑलमोस्ट आपली भजी रेडी आहे, करंदीची भजी, खूप छान. आणि मित्रांनो बघा, ही तुमच्यासाठी स्पेशली आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, माझ्या या चॅनलला भरभरून तुमचं प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद द्या. नक्कीच भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, thank you so much.